राजेसाहेबांवर हल्ला केला तर राजेसाहेबांना गनिमी कावा करायला लागायचा, शत्रूला ठेचावं लागायचं. तर त्यावेळी सिस्टीम अशी होती, त्याच्या आत खोली आहे असं तुम्हाला पण वाटतंय, मला पण वाटत होतं, पण प्रत्यक्षात उघडल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही भिंत आहे मित्रांनो आत. तर इथं एवढ्या कमी जागेत उभा राहायचं, शत्रू आल्यानंतर दरवाजा उघडून त्याच्यावर अटॅक करायचा. ही तत्कालीन लिफ्टचे गेअर, गेअर बॉक्स आणि या ठिकाणी सगळं ह्याची सगळी उपकरणे या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी खास वैशिष्ट्य म्हणजे Express Lift Company Limited London England असं ह्या ठिकाणी लिहिलेलं आपल्याला दिसतंय. या ठिकाणी मित्रांनो आता मी माहिती घेतली की ही जी रूम दिसते माझ्या मागं एकदम हवेशीर आणि मोकळी, उजेड भरपूर येणारी रूम आहे. तर ही त्यावेळी ड्रेसिंग रूम म्हणून वापरली जायची राणी सरकारांच्या मार्फत, असं देखील आता मी ऐकलं. बघू शकतो आपण. नमस्कार मित्रांनो, P M production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलोय कर्नाटकातील प्रसिद्ध असणारं जमखंडीचं रॉयल पॅलेस. तर ह्या पॅलेसची संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालोय. तर दीडशे वर्षापूर्वीचं हे पॅलेस आहे आणि मेड इन लंडन आहे किंवा मेड इन इंग्लंड आहे असं ह्या पॅलेसचं वैशिष्ट्य आहे. चला तर ह्या, ह्या पॅलेसची संपूर्ण माहिती घेऊ. मित्रांनो, ह्या जमखंडी पॅलेसमध्ये ज्यावेळी आपण एंट्री करतोय, मेन हा जो पोर्चचा एरिया आहे, या पोर्चच्या एरियाचं खासियत म्हणजे आज देखील ह्या जमखंडी संस्थांचं सिम्बॉल असणारी गोष्ट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, राजमुद्रा लावलेली आहे. आणि या पॅलेसची संपूर्ण माहिती मला माहित करून देण्यासाठी इथला आमचा स्थानिक गाईड असणारा मित्र राहुल या ठिकाणी उपस्थित आहे. तर ह्या सिम्बॉलकडे जर आपण बघितलं तर त्यामध्ये अं, वरच्या बाजूला चंद्र आणि सूर्य आपल्याला दिसतो आणि त्यानंतर आपल्याला मध्ये अं, जे आहे ते हत्तीचं अंकुश दिसतं आपल्याला. हत्तीला जे अं, ताब्यात ठेवणारं जे शस्त्र असते त्याला अंकुश म्हणतात. आणि त्यानंतर सगळे जे पटवर्धन होते का नाही मित्रांनो, तर त्या पटवर्धनांची खासियत अशी होती की ते सगळे पटवर्धन हे गणपतीचे भक्त होते. त्यामुळं सांगली असू दे, बुधगाव असू दे, मिरज असू दे किंवा अं, तासगाव असू दे, कुरुंदवाड असू दे, ह्या सर्व संस्थानिकांच्या अं, लोगोवर किंवा त्यांचं जे सिम्बॉल होता किंवा त्यांची जी राजमुद्रा होती तर त्या राजमुद्रावर कंपल्सरी श्री गणपती प्रसन्न, श्री गणपती नमः अशा गणपतीचा उल्लेख असणारे लोगो आहेत. त्यानंतर आपण बाजूला जर बघितलो तर दोन हत्ती आहेत आणि त्या हत्तींच्या सोंडेमध्ये भगवा पताका आहे. तर त्यानंतर खाली जर बघितलो आपण तलवार, ढाल, खंजीर, कट्यार अशा पद्धतीची शस्त्र आपल्याला दिसून येतात. आणि त्यानंतर सर्वात शेवटला खाली आपल्याला संस्थान जमखंडी असं लिहिलेलं एक वाक्य दिसतं. तर हे जमखंडी संस्थानच्या लोगोबद्दल ह्या ठिकाणी आम्ही सांगतोय. चला तर आणखीन आपल्याला काय आत बघता येते ते आपण बघू.
मित्रांनो
आता आपण पॅलेसच्या आतमध्ये प्रवेश करतोय. प्रवेश करताना ह्या ठिकाणी भव्य असा हा आपल्याला सभा मंडप टाईपची असणारी रचना दिसते. अतिशय थंड असणारं या ठिकाणी आपल्याला वातावरण दिसून येते. जबरदस्त असं कोरीव काम आहे.
ह्या जर पॅलेसचा आपण इतिहास जर जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर हा पॅलेस अठराशे सत्तावन्न पूर्वी हा पॅलेस नव्हता. तर तो तत्पूर्वी दक्षिण जमखंडी जो होतं तर त्या दक्षिण जमखंडीमध्ये पहिला पॅलेस होता. तर ब्रिटिशांबरोबर रामचंद्रराव आप्पासाहेब पटवर्धन यांची तक्रार झाल्यानंतर त्यांनी अं, तो पॅलेस तिथनं सोडला आणि सोडल्यानंतर अं, रामचंद्रराव आप्पासाहेब पटवर्धन यांनी त्या ठिकाणी हा नव्याने पॅलेस बांधला. असं म्हटलं जाते मित्रांनो, ही पूर्ण ब्रिटिश शैलीमध्ये बांधलेला पॅलेस आहे. आणि दुसरी गोष्ट की ह्यासाठी जे दगड वगैरे आणलेले दिसतात हे सुद्धा इंग्लंडहून आणल्यात असं देखील ह्या ठिकाणी काही लोकांच्या स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार सांगितलं जातं. मित्रांनो, पॅलेसची बरीच अशी पडझड झालेली आपल्याला दिसून येते आणि अं, यामुळे या ठिकाणी बऱ्याच लोकांना संपर्क हा कमी केला जातो, म्हणजे कोणाला जास्त सोडलं जात नाही. बऱ्याच या ठिकाणची ज्या खोल्या आहेत त्या सील आहेत. या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो आपण बघू शकतो बऱ्याच रूम्स वगैरे आहेत तिथं. मित्रांनो, ह्या ठिकाणी जर आपण बघितलं काही रूम्स ह्यातल्या जे काही अ, बऱ्याच गोष्टी ह्या अजूनही सुस्थितीत आपल्याला बघायला मिळतात, बघू शकतो आपण. मित्रांनो, माझ्या मागे जर तुम्ही बघितला ही दीडशे वर्षाच्या पूर्वीची लिफ्ट आहे. कारण ह्या ठिकाणचं एक वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर ह्या ठिकाणी संपूर्ण कर्नाटकात ज्यावेळी बेंगलोरमध्ये लाईट नव्हती त्यावेळी महाराष्ट्र गोवा मार्गे जमखंडी शहरात व जमखंडी संस्थानात पहिल्यांदा लाईट आली आणि जमखंडी पॅलेसला लाईट आली. त्यामुळे ही पुरातन अशी लिफ्ट ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तत्कालीन लिफ्ट आहे मित्रांनो, अतिशय सुंदर असं या ठिकाणी पूर्वीची डिझाईन होती, पण आता काळाच्या ओघात पडझड झाल्याने या ठिकाणी आपल्याला फक्त अवशेष बघायला मिळतात. मित्रांनो, त्यावेळी काय क्वालिटीचं राहणीमान होतं हे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. या ठिकाणी आपण बघू शकतोय, हे माझ्या मागे जर बघितला ह्यो तत्कालीन पद्धतीचा जिना आहे मित्रांनो, वरती जायला संपूर्णतः मेड इन इंग्लंड पद्धतीचा हा अ, जिना आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय.
मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे ते जे ठिकाण आहे ते पूर्ण हे जे पॅलेस आहे ते पॅलेसचं सेंटर आहे. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या ठिकाणी सदैव सूर्यप्रकाश राहावा आणि हवा खेळती राहावी ह्या उद्देशाने ही अशा पद्धतीची रचना आहे इमारतीची. तर आपण बघू शकतो करेक्ट सेंटरला असं या ठिकाणी माझ्या मागे जर मित्रांनो बघितला, हे त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी असणारं गणपतीचं मंदिर आहे.
ही जागा आहे.
तर अतिशय अं, पुरातन असं मंदिराचं ह्या स्ट्रक्चर आहे. जीर्ण झालेलं आहे मंदिर, पण अजून देखील तत्कालीन काळातील छाप सोडून जाणारे हे मंदिर आहे. बघू शकतो आपण बाहेरूनच. मित्रांनो, आता आपण चाललोय ह्याच्या ह्या पॅलेसच्या दुसऱ्या मजल्यावर. दुसऱ्या मजल्यावर काही आपल्याला तत्कालीन ऐतिहासिक गोष्टी बघायला मिळणार आहेत, त्यात आपण बघणार आहोत. मित्रांनो, ह्यांच्या प्रत्येक रूम मध्ये आपल्याला उजेडाची खासी अशी व्यवस्था बघायला मिळते. तर या सगळ्या त्यांच्या पर्सनल रूम्स आहेत, आपण बघू शकतो. या ठिकाणी तत्कालीन काही गोष्टी आपल्याला पडलेल्या दिसतात. आज देखील हा पॅलेस तत्कालीन वेळची आठवण करून देतो आपल्याला. या पॅलेसमध्ये किती खोल्या आहेत हे आपल्याला सांगता येणं अशक्य आहे. हे मित्रांनो, तत्कालीन वेळचं बाथरूम वगैरे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. बघितलं मित्रांनो तर तत्कालीन सिलिंग देखील आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, आणखीन एक रूम आहे, राहुल आपल्याला दाखवतोय. हे तत्कालीन काळातील आपल्याला या ठिकाणी देखील बाथरूम बघायला मिळते. त्यावेळी जे मित्रांनो कमोड वापरलं जायचं, कमोड या ठिकाणी आपल्याला किंवा बेसिन वगैरे आपल्याला सगळं बघायला मिळतंय. अशा पद्धतीचं या ठिकाणी रचना, त्यावेळचं जे जीवन होतं ते कशा पद्धतीचं होतं हे आपण अंदाज लावू शकतो. या ठिकाणी मित्रांनो आता मी माहिती घेतली की ही जी रूम दिसते माझ्या मागं एकदम हवेशीर आणि मोकळी, उजेड भरपूर येणारी रूम आहे. तर ही त्यावेळी ड्रेसिंग रूम म्हणून वापरली जायची राणी सरकारांच्या मार्फत, असं देखील आता मी ऐकलं. बघू शकतो आपण. मित्रांनो, या ठिकाणी मी आणखीन एक गोष्ट बघितली. तत्कालीन टेक्नॉलॉजी अशी होती की जर इथं जर बघितलं आपण मित्रांनो, ही दरवाजाची कडी होती, आपल्या घरी देखील असते, पण त्यावेळी ही स्प्रिंगची कडी होती. मित्रांनो बघू शकता, पितळी कडी आहे, ऑटोमॅटिक लॉक व्हायचं मित्रांनो. या ठिकाणी जर आपण दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तर खाली ओढल्याशिवाय निघत नव्हता. अशी देखील या ठिकाणची टेक्नॉलॉजी आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी अनेक कन्नड अथवा विविध भाषेतील पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे. भीमा तीरदल्ली आणि त्याचबरोबर दुनिया विजय अशी बरीच जी सुपरहिट झालेली चित्रपट आहेत ते शूटिंग करताना हे जे लोकेशन आहे हे खास करून दाखवण्यात आले मित्रांनो. अशा पद्धतीचे लोकेशन आहे, अतिशय जबरदस्त असं या ठिकाणची रचना.
आपल्याला बघायला मिळते.
मित्रांनो, डॉक्युमेंटरीच्या सुरुवातीला आम्ही जो क्लॉक टॉवर दाखवला तर ते क्लॉक टॉवर आता बघायला आपण जातोय. लाकडी जिना आहे मित्रांनो, दीडशे वर्ष झालं तरी लाकूड अजून आहे तसं आहे. हे एक इथलं एक वैशिष्ट्य म्हणायला काय हरकत नाही. तर आता आलोय आपण मित्रांनो जे इथलं खास वैशिष्ट्य असणारं क्लॉक टॉवर आहे, तर त्या क्लॉक टॉवर जवळ आपण आलोय. बघू शकतो आपण, अतिशय सुंदर असं ह्या ठिकाणचं वातावरण आहे. संपूर्ण जमखंडी शहराचं दर्शन या ठिकाणी उभारून होतंय. आता आपण क्लॉक टॉवरच्या खाली आहे. आता आपल्याला ह्या जिन्याच्या माध्यमातून क्लॉक टॉवरच्या वरती जायचं आहे. आणि इथले एक मी वैशिष्ट्य बघितलं, या ठिकाणी तत्कालीन वारं भरपूर आहे इथं. या ठिकाणी तत्कालीन ही सिंहाची मुद्रा भिंतीत फिट केलेली आपल्याला दिसून येते. बघू शकतो आपण, मेटलचा सिंह आहे या ठिकाणी. यामध्ये तत्कालीन मेड इन इंग्लंड असणारा हा लोखंडी जिना आहे, अतिशय मजबूत आहे.
मित्रांनो, असायच्या पूर्वी.
आज पण आपण बघू शकतो, जबरदस्त असं या ठिकाणचं फिलिंग आहे. वरती भरपूर वारं येते. तुम्ही देखील मित्रांनो या ठिकाणी पॅलेस बाहेरून बघू शकता मित्रांनो, पण आतून जर पॅलेस बघायचं असेल तर कंपल्सरी आपल्याला या ठिकाणचे जे प्रशासन आहे, पॅलेस प्रशासन किंवा इथं रॉयल पॅलेस स्कूल आहे, त्या स्कूलमधनं परमिशन काढायला लागते. आणि परमिशन सहजासहजी मिळत नाही मित्रांनो, कारण ह्या ठिकाणी सेफ्टी इश्यू, त्याचबरोबर प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे बरेच इश्यू असतात. त्यामुळे या ठिकाणी कोणाला सहसा एंट्री नाही आहे. आज आपण एंट्री केल्या. आणखीन जर मित्रांनो आपण बघितलं, आत्ताच मला एक गोष्ट बघायला मिळाली, या ठिकाणी दगडी घोडे दिसतात मित्रांनो. सपोर्ट पिलर्स जे म्हणतो आपण त्यांना, तर पिलर्सला जो सपोर्ट देणारा घटक आहे तर या ठिकाणी दगडी घोडे अतिशय कोरीव, सगळे घोडे हे आपल्याला एकसारखे दिसतात. हे एक इथलं वैशिष्ट्य म्हणायला काय हरकत नाही मित्रांनो. हाच तो दीडशे वर्षापूर्वीचा ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या काळात बसवण्यात आलेला क्लॉक आहे. चारी बाजूला आपल्याला क्लॉक दिसून येतात. तर काही ठिकाणी क्लॉकची मोडतोड झाल्या आणि वरती जर आपण बघितलो या ठिकाणी तर हत्ती जवळपास दात असलेला हत्ती या ठिकाणी यांनी तयार केलेला आहे. कोरीव कामाचा उत्तम नमुना आहे. या क्लॉक टॉवरला आपण वळसा मारल्यानंतर आपल्याला वरून हे संपूर्ण असं जमखंडीचं दर्शन दिसतंय. बघू शकतो आपण काही यांच्या रॉयल इमारती तत्कालीन ते आपल्याला बघायला मिळतात. मी आता जमखंडी पॅलेसच्या क्लॉक टॉवरवर मित्रांनो आहे. अतिशय सावधानी पूर्वक या ठिकाणी मित्रांनो आपल्याला फिरायला लागते. वरनं बघू शकता खालचा विहंगमय नजारा. खाली मित्रांनो तत्कालीन कारंजा वगैरे सगळी व्यवस्था बसवलेली आपल्याला दिसते. अतिशय सुंदर असं या ठिकाणचं वातावरण देखील आहे. आणि ह्या ठिकाणी जर आपण बघितलं तर तत्कालीन क्लॉक टॉवरच्या मशीनी आपल्याला या ठिकाणी काही बघायला मिळतात. त्यावेळी सगळी यंत्रणा या ठिकाणी अजून देखील अवशेष रूपी शिल्लक आहे. या ठिकाणी क्लॉक टॉवरचा घुमट देखील आपल्याला दिसतो. त्या तत्कालीन मशिनरी आता सध्या बंद अवस्थेत आहेत, क्लॉक सगळे बंद आहेत. मित्रांनो, दीडशे वर्षापूर्वीचं बांधकाम आहे, आज देखील अतिशय सुस्थितीत आहे. काही ठिकाणी पडझड झाली, ही काळानुरूप होणारी गोष्ट आहे. तर या ठिकाणी जर मी आता जिथं उभा आहे तिथं संध्याकाळचं जे राजेसाहेब होते रामचंद्रराव आप्पासाहेब पटवर्धन, तर ते संध्याकाळी त्यांनी त्यांची फॅमिली खास वारं खाण्यासाठी या ठिकाणी उभारत होते असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, या पॅलेसमध्ये कर्नाटकात सर्वप्रथम लाईट आली. आल्यानंतर ह्या ठिकाणी तत्कालीन आपल्याला काही हे लाईटचे म्हणजे मेन स्विच, फ्यूज वगैरे आपल्याला बघायला मिळतात. हे सगळं तत्कालीन आहे. एक वैशिष्ट्य आहे. या घुमटाखाली असणारं हे या ठिकाणचं आतील बाजूला काय आहे हे सगळ्यांना उत्सुकता असते, तर हे त्या माध्यमातून आम्ही दाखवलो. इथे मित्रांनो पडझड जरी झाली असली, मोडतोड जरी झाली असली तरी देखील मित्रांनो हे तत्कालीन या ठिकाणी आता जे सगळं सरसकट प्लास्टिक आले, प्लास्टिकमुळे पर्यावरणाचं नुकसान व्हायले, तर ही लोखंडी पाईप या ठिकाणी बघायला मिळते, बघू शकता आपण. आणि या काचा तत्कालीन सगळ्या काचा आहेत, अतिशय मजबूत असणारं ह्या ठिकाणी सगळं स्ट्रक्चर आहे. मित्रांनो, मगाशी जी आपण लिफ्ट रूम बघितली खाली किंवा लिफ्ट बघितली तर ती लिफ्ट डायरेक्ट टेरेसवर येते मित्रांनो. अशा पद्धतीची त्यावेळी सिस्टीम होती. हे ऐकून मला म्हणजे धक्का बसला, कारण तत्कालीन काळात असलं असू शकते. बघू शकता आपण आतून.
मित्रांनो, आपण लिफ्टच्या वरच्या रूमवर आलोय. हे तुम्ही बघू शकता की तत्कालीन लिफ्टचे गिअर, गिअर बॉक्स आणि या ठिकाणी सगळं हे जी सगळी उपकरणे या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी खास वैशिष्ट्य म्हणजे Express Lift Company Limited London England असं ह्या ठिकाणी लिहिलेलं आपल्याला दिसतंय. की तत्कालीन जे आपल्याला आतलं चक्र वगैरे आहे सगळं, हे लिफ्ट मधलं ब्रेक्स वगैरे सगळे आपल्याला ह्या ठिकाणी दिसतात. अतिशय इतक्या दीडशे वर्षाच्या कालखंडानंतर देखील आज देखील ह्या ठिकाणचं साधं एक नट सुद्धा निघाला नाही, इ- इतकं हे मजबूत काम आहे. हे ब्रिटिशांचं एक वैशिष्ट्य होतं. ठिकाणचं मला वैशिष्ट्य दिसलं म्हणजे तत्कालीन लोखंडी पाईप मधनं जे पाईपलाईन होती ते एक मला एक खास वैशिष्ट्य वाटलं मित्रांनो इथलं, बघू शकता आपण. मित्रांनो, या ठिकाणी आपण बरेच बाथरूम्स बघितले, सगळं बघितलं खरं आहे. काही ठिकाणी शॉवर्स पण बघितले. हे बघू शकतो ही तत्कालीन made England made in England असणारी ही पत्र्याची पिण्याची टाकी आहे. लोखंडी आहे पूर्ण, मजबूत आहे एकदम. आज प्रचंड पावसाच्या ह्याच्यावर हे खराब हो- झालेलं आपल्याला दिसून येते. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो ह्यात पाणी येणार कुठून, त्यासाठी एक सोय होती. तर ज्यावेळी कंटिन्यू जिथं पाण्याचा स्रोत आहे तिथनं बैलांच्या मार्फत मोठी मार्फत ह्यात पाणी चढवलं जायचं आणि ते पाणी हे राजपरिवार स्नानासाठी तथा त्यांचं बेसिन्स होते, बाथरूम्स होते, त्या ठिकाणी वापरलं जायचं. असं देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आणि मित्रांनो दीडशे वर्षापूर्वीचे लाईटीचं आपल्याला होल्डर वगैरे बघायला मिळतं. या ठिकाणी मित्रांनो काचा देखील ह्या लंडन मधून तयार करून आणल्यात, कारण त्यावेळी काचेवर असं आर्ट तयार करण्यात येत होतं. काचेवर एका वरच्या बाजूला रामचंद्र प्रसाद आणि खाली रामतीर्थ असं लिहिलंय. तर त्यावेळी या संपूर्ण प्रदेशाला रामतीर्थ असं म्हटलं जायचं, आज देखील म्हटलं जातंय. आज मित्रांनो या पॅलेसच्या आजूबाजूला भरपूर अशा ऐतिहासिक वास्तू आहेत, पण सगळ्या पडझड झाल्यामुळं तिथं जाणं अतिशय अवघड आहे. आपण परमिशन घेतली जरी असली तरी मित्रांनो ह्या ठिकाणी जरा थोडंसं जाणं रिस्की आहे आपल्याला. मित्रांनो ह्या संपूर्ण पॅलेसमध्ये हे जे दरवाजे दिसतात ह्या दरवाज्यांची एक गोष्ट वेगळीच आहे. जर अकस्मात एखाद्या शत्रूने राजेसाहेबांवर हल्ला केला तर राजेसाहेबांना गनिमी कावा करायला लागायचा, शत्रूला ठेचावं लागायचं. तर त्यावेळी सिस्टीम अशी होती, त्याच्या आत खोली आहे असं तुम्हाला पण वाटतंय, मला पण वाटत होतं, पण प्रत्यक्षात उघडल्यानंतर मित्रांनो हे बघू शकता की भिंत आहे मित्रांनो आत. तर इथं एवढ्या कमी जागेत उभा राहायचं, शत्रू आल्यानंतर दरवाजा उघडून त्याच्यावर अटॅक करायचा, अशा पद्धतीची ही सिस्टीम होती. बऱ्याच पॅलेसमध्ये अशा पद्धतीची रचना होती, अजूनही आहे.
मित्रांनो, प्युअर सागवान काय असते हे जर बघायचं असेल तर या पॅलेसला भेट द्यायची, कारण पॅलेसमध्ये एंट्री आपण ज्यावेळी मारतोय त्यावेळी प्युअर असं सागवानाचं ह्या ठिकाणी आपल्याला दरवाजा बघायला मिळतोय. शेकडो टन वजनाचा आहे आणि खास वैशिष्ट्य म्हणजे हा दरवाजा देखील मेड इन इंग्लंड आहे. आणि या दरवा-, दरवाजावरचं जे कोरीव काम आहे ते कोरीव काम अतिशय विलक्षणीय आहे. आपण बघू शकतो ह्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथपर्यंत यायला कदाचित परमिशन मिळू शकते, पण आत पॅलेसच्या आतमध्ये जाण्यासाठी मिळेल अशी मला शक्यता कमी वाटते, कारण बऱ्याच आत पडझड वगैरे झालेली आहेत. एंट्री मारताना आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तत्कालीन लाईट्स आहेत या ठिकाणी मित्रांनो. तत्कालीन हे मेड इन इंग्लंड लाईट्स आहेत, ब्रिटिश कंपनीनं तयार केलेले लाईट्स आहेत. तर आज देखील ते जे लाईटचे वरचे कव्हर आहेत ते अजून सुस्थितीत आहेत. हे देखील आपल्याला या ठिकाणी एक बघण्यासारखं एक वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, इथं उभारल्यानंतरचं जे फिलिंग आहे ते इतकं भारी आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी पूर्वी साईडनं राजे वगैरे सगळे बसायचे आणि मध्ये गायक असेल, नर्तक असेल तर त्यांचा कार्यक्रम ह्या ठिकाणी सेंटरला उभारून झाला की त्यांच्या गाण्याचा सेम टू सेम इको सारखा आवाज आहे मित्रांनो. जो इथं प्रत्यक्षात अनुभवतो त्यालाच ह्या आवाजाची प्रचिती येते मित्रांनो. अतिशय आपण ह्या सेंटरला फक्त उभारायला लागतंय आणि या ठिकाणी ही इकोची फिलिंग घेऊ शकतो आपण. आता आपण जरा क्लोज मध्ये घेऊन बघू. तुम्हाला कदाचित माईकच्या माध्यमातून आवाज कितपत येतोय माहित नाही, पण या ठिकाणी अतिशय सुंदर अशी ह्याची देखील रचना आहे. ह्याला तरंग मंडप असं म्हटलं जातं आणि हे देखील आज अत्यंत सुस्थितीत आहे. हे एक वैशिष्ट्य म्हणायला काय हरकत नाही मित्रांनो. मित्रांनो, पॅलेसच्या समोर असणारे हे तत्कालीन काळातील हे कारंजाचं आपल्याला मॉडेल बघायला मिळते. अतिशय सुस्थितीत आहे अजून. आज देखील जमिनीखाली लोखंडी पाईपलाईन मधनं ह्या ठिकाणी पाणी येते आणि अं, ऑटो सिस्टीमने हे कारंजा चालायचा असं देखील म्हटलं जातं. नेमकी काय टेक्निक होती त्यावेळी, प्रेशर देऊन पाणी कसं नेमकं असं कारंजा टाईप उडवलं जायचं त्याचा आज देखील शोध लागलेला नाहीये, कारण त्यावेळीची टेक्नॉलॉजी ही दीडशे वर्षापूर्वीची टेक्नॉलॉजी आहे. आता ह्या पद्धतीची टेक्नॉलॉजी बऱ्याच ठिकाणी आता बघायला मिळत नाही. आता जी विद्युत मोटर वगैरे वापरून हे अशा पद्धतीचा
मित्रांनो, पॅलेस लगत असणार जे हे खुले नाट्य रंगमंच आहे. या ठिकाणी विविध कलागुणांना वाव देण्यासाठी खास रामचंद्रराव आप्पासाहेब पटवर्धन यांनी या ठिकाणी हे थिएटर रूम बनवली होती. बघू शकतो आपण, आज देखील सुस्थितीत आहे.
आणि हा परिसर जर बघितला आपण मित्रांनो, ह्या डोंगरात असणारं जमखंडी गाव आहे. तर ह्या आसपासच्या प्रदेशात उठून दिसणारं असं एक पॅलेस आहे. लांबून देखील दिसतंय मित्रांनो. तुम्ही देखील एकदा नक्की भेट द्या. तत्पूर्वी आमच्या चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.